नमस्कार, indradhanushyaच्या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला येत आहेत लातूर शहरातील विद्या आराधना अकॅडमीचे संचालक डॉक्टर सतीश पवार. काल रात्री नीटच्या परीक्षेचा निकाल लागला. निवडणुकांच्या लोकसभेच्या निकालाची धामधूम आणि त्यात हा निकाल लागला. आज आपण एकूण विद्या आराधना अकॅडमीच्या क्लासेसमधनं नेमके किती विद्यार्थी मेडिकलला प्रवेश करतील, बी एम एस आणि अशा तत्सम वैद्यकीय अभ्यासक्रमामध्ये प्रवेश करू शकतात, थेट आपण त्यांच्याकडून हे समजून घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार सर, नमस्कार.
विद्या आराधना अकॅडमी ही नेमकी तुम्ही कधी सुरुवात केली आणि त्याचं यश हे चढत्या क्रमानं कसं वाढतंय जरा आमच्या दर्शकांसाठी सांगा ना.
दोन जून दोन हजार एकवीसला साधारणपणाने तीन वर्षापूर्वी श्री विद्या आराधना अकॅडमीची स्थापना मी आणि श्री संजय लड्डा सर आम्ही दोघांनी मिळून लातूर शहरामध्ये केली. आणि मागच्या केवळ तीन वर्षामध्ये एक अतिशय उत्तम अशा स्वरूपामधला प्लॅटफॉर्म एज्युकेशनल सिस्टम्समध्ये, ज्यामध्ये नीट असेल, जे ई असेल, सी ई टी असेल, ॲडव्हान्ससारख्या परीक्षांचं प्रिपरेशन असेल, याच्या संदर्भामध्ये तयारीसाठीचा एक उत्तम प्लॅटफॉर्म म्हणून श्री विद्या आराधना अकॅडमीचं नाव आज सबंध राज्यातनं आणि देशभरामध्ये घेतलं जातं. सुरुवातीच्या कालखंडामध्ये ज्या वेळेला विद्यार्थी संख्या कमी होती आणि हळूहळू जसजशी विद्यार्थी संख्या मागच्या दोन तीन वर्षामध्ये वाढत गेलेली आहे, तसा यशाचा आलेखसुद्धा वाढत गेलेला आहे. थोडक्यात सांगायचं जर झालं तर सर, काल आपण जसं म्हणालात की नीटचा रिझल्ट आला, दोन हजार चोवीसची परीक्षा पाच मेला झालेली होती आणि रेकॉर्ड ब्रेक टायमिंगमध्ये एन टी एनं ह्यावर्षी केवळ एकोणतीस ते तीस दिवसाच्या कालखंडामध्ये, एकोणतीस दिवसामध्येच नीटचा रिझल्ट डिक्लेअर केला.
झाली होती.
अनेक अर्थानं हा रिझल्ट खूप महत्त्वाचा आहे. एक म्हणजे काल सबंध देशभरामध्ये लोकसभेच्या निवडणुकांच्या रिझल्टच्या संदर्भामध्ये ते हे चालू होतं, मतगणना वगैरे चालू होती, त्याचे रिझल्ट्स येत होते आणि त्यात परत काल दुपारी चार साडेचारच्या दरम्यान एन टी एने नीटचा रिझल्ट पाच मेला घेतलेल्या परीक्षेचा रिझल्ट डिक्लेअर केला. आणि मला आनंद आहे की सांगण्याचा की म्हणजे नीट ज्यावेळेसपासून सुरू झाली त्यावेळेसपासूनचा सर्वात उच्चांकी निकाल, ऐतिहासिक आणि उच्चांकी निकाल हा यावर्षीचा दिसून येतोय. श्री विद्याराधना अकॅडमीच्या संदर्भामध्ये जर बोलायचं झालं तर श्री विद्याराधना अकॅडमीचा निकालसुद्धा मागच्या तीन वर्षातला सर्वात उच्चांकी अशा रूप स्वरूपामधला हा निकाल यावर्षी आलेला आहे. म्हणजे सार्थ पाटील नावाचा जो आमचा विद्यार्थी आहे, सातशे पंधरा गुण त्यानं मिळवलेले आहेत, सातशे वीस पैकी सातशे पंधरा.
सातशे वीस पैकी सातशे पंधरा,
त्यानंतर रणवीर आहेर आणि आणखी एक दुसरा एक विद्यार्थी आहे माझा, दोघांचे मिळून सातशे दहा गुण आहेत.
दोघांनाही सातशे दहा सातशे दहा.
दोघांना प्रत्येकी सातशे दहा असे आहेत. एक लक्ष्मण कदम नावाचा विद्यार्थी आहे, तो सातशे पाच मार्कांवरती आहे. सातशे मार्कांवरती दोन विद्यार्थी आहेत, एक हसबे नावाचा स्टुडंट आहे आणि आणखी एक, असे दोघांना सातशे मार्क आहेत. सिक्स फिफ्टी प्लस जवळपास पंच्याहत्तरच्या आसपास माझे सहाशे पन्नासच्या वरती पंच्याहत्तर विद्यार्थी श्री विद्याराधना अकॅडमीचे आहेत.
वा,
जिथं मागच्या वर्षी दहा विद्यार्थी होते, यावर्षी जवळपास प पंच्याहत्तर विद्यार्थ्यांना हे सिक्स फिफ्टी प्लस मार्क्स आलेले आहेत.
बरोबर, पन्नास.
सहाशेच्या वरती दोन हजार बावीसला बावीस पंचवीस विद्यार्थी होते, सिक्स हंड्रेड अँड अबाव. मागच्या वर्षी दोन हजार तेवीसला पंचावन्न विद्यार्थी होते आणि यावर्षी म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये मला आनंद आहे मनस्वी की जवळपास दोनशे पंच्याहत्तर विद्यार्थी, पावणे तीनशे विद्यार्थी सिक्स हंड्रेड प्लस श्री विद्याराधना अकॅडमी सहाशेपेक्षा अधिक गुण घेणारे अशा
बापरे, सहाशेपेक्षा अधिक. साधारणपणे सर, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचा मागच्या वर्षीचा कट ऑफ पॉईंट काही पाचशे पंच्याऐंशी वगैरे होता, त्र्याऐंशी होता.
पाचशे त्र्याऐंशी होता. येस, ओपन कॅटेगरीचा.
तर या वर्षी असं म्हणताय, हां, ओपन कॅटेगरी, या वर्षी तो कदाचित सव्वा सहाशेपर्यंत वगैरे जाऊ शकतो असा एक अंदाज आहे, बरोबर आहे ना?
येस, एक्झॅक्टली, यावर्षी सव्वा सहाशे प्लस.
तर मग आपले गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये किती मुलं जातील?
गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजमध्ये त्या अनुषंगाने अनरिझर्व कॅटेगरी आणि रिझर्व कॅटेगरी या अनुषंगाने जर विचार केला तर जवळपास दोनशेच्या आसपास विद्यार्थी यावर्षी आपले गव्हर्मेंट मेडिकलला बसायला पाहिजेत.
अरे वा. आणि सर मग ह्याला हां सेम, अच्छा.
आणि गव्हर्मेंट प्लस सेमी गव्हर्मेंट किंवा प्रायव्हेट ह्या दोन्हींची जर गोळाबेरीज केली तर पावणे पाचशे ते पाचशे विद्यार्थी जवळपास हे केवळ एम बी बी एसच्या प्रवेशास यावर्षी हे होत आहेत, म्हणजे प्रवेश मिळवतात.
आणि आता हे B A M S dental अशी यादी काढायची ठरवली तर
आणि ही यादी जर काढायची म्हणलं तर हजार बाराशेच्या पुढं निघून जाते ती संपूर्ण तेवढं एका एका अकॅडमीची ही स्थिती आहे साधारण.
हे केवळ तुमच्या अकॅडमीचे आहेत. सर, मला एवढं सांगा की हे जे आहे ना, तीनच वर्षामध्ये तुम्ही हे जे यश मिळवलंय, काय तुमच्याकडे सिस्टीम आहे, म्हणजे काय तुम्हाला मंत्र सापडलाय की त्याच्यामुळे एवढ्या प्रमाणामध्ये मुलं चांगले गुण घेतात?
येस येस जी. मुळामध्ये असं आहे की मंत्र वगैरे नाही आहे, ह्याच्यात सातत्यपूर्ण काम हा एक खूप महत्त्वाचा फॅक्टर आहे.
मी नेहमी म्हणत असतो की श्री विद्या आराधना अकॅडमीची स्थापना मी पहिलाही एक इंटरव्ह्यू आपल्यासोबत केलेला होता, आपण मला त्यावेळेला निमंत्रित केलं होतं आणि आज परतही. तर मला एक अशी सिस्टम लातूरमध्ये निर्माण करायची होती की मी पाहत होतो की विद्यार्थी प्रचंड स्ट्रेस्ड आहेत आणि एक स्ट्रेसफुल लाईफ जगतात. मग तिथं कदाचित काही ठिकाणी शिक्षकांची कमतरता असेल, काही का ठिकाणी ओव्हरक्राउडेडनेस असेल किंवा काही ठिकाणी म्हणजे सिलेबस वेळेत कॅज्युअल टीचर्स असतील, सहज घेणारे काही शिक्षक असतील, अशी वेगवेगळी कारणं होती. परफेक्ट एक्झाम सिस्टम नव्हती. श्री विद्या आराधना अकॅडमीची स्थापना आम्ही करण्यापूर्वी लातूरमध्ये सब्जेक्ट वाईज ट्युशन क्लासेस होते.
बरोबर.
अकॅडमीच्या फॉर्ममध्ये किंवा तिन्ही विषयाचं एकत्रित प्रिपरेशन असं फारसं कुठे होत नव्हतं.
नव्हतं.
मग त्याला कन्सल्टेटेड एफर्ट्समध्ये आपण आणलं. त्यामुळं एक परिपूर्ण अशा स्वरूपामधलं नियोजन असेल, त्याचं इम्प्लिमेंटेशन असेल, त्यानंतर चांगल्यात चांगले शिक्षक असतील, सिलेबस वेळेत पूर्ण करणं असेल, एक्झामिनेशनचा जो क्वेश्चन पेपरची जी क्वालिटी आहे ती तंतोतंत एन टी एला मॅच किंवा त्यातला जवळपास जाणारे अशा स्वरूपामधले प्रश्नसंच असतील. केवळ एवढंच नाही तर परीक्षा तुम्ही कसं ऑर्गनाईज करता हाही एक खूप महत्त्वाचा फॅक्टर आहे. आणि त्यामुळे या सगळ्यांचा एकत्रित डाऊट सॉल्विंग असेल, रिव्हिजन असेल, या सगळ्यांचं एकत्रित इफेक्ट, कन्सॉलिडेटेड इफेक्ट म्हणजे हा एकदम असा खूप स्टीप अशा स्वरूपामधला जो ग्राफ आपल्याला विद्या आराधना अकॅडमीच्या यशाचा दिसतो तो अशा स्वरूपामधला आहे. त्यामुळे हे प्रामुख्यानं त्याच्या पाठीमागची खरी सूत्र आहेत असं म्हणायला हरकत नाही सर.
नाही, आता काय सर की बघा, आता लातूरमध्ये म्हणजे आपल्या देशामध्ये जेवढे काही क्लासेस आहेत खाजगी ते सगळे आता लातूरमध्ये आलेले आहेत.
जी जी लातूरमध्ये येतात जवळपास.
अशा मोठ्या स्पर्धेत तुम्ही हे जे तुमचं स्थान निर्माण केलंय तर त्याचं काय गमक आहे?
जी जी
म्हणजे कारण स्पर्धा प्रचंड आहे, विद्यार्थी संख्या देशभरातून, तसं आता म्हणजे देशात कोटा आणि महाराष्ट्रात लातूर, हो की नाही?
स्पर्धा बिलकुल. Yes Latur, yes yes
तर मग अशा स्थितीत तुमचं वेगळं स्थान निर्माण करताना तुम्ही जे आता हे मुद्दे सांगितले यापेक्षा आणखीन काही वेगळं वैशिष्ट्य आहे का?
जी. एक तर बघा सर की ज्या वेळेला आपण विद्यार्थ्यांना स्पर्धा शिकवतो किंवा त्यांना स्पर्धेत उतरण्यासाठी प्रवृत्त करतो किंवा मोटिवेट करतो, इन्स्पायर करतो, हे जेव्हा आपण विद्यार्थ्यांना सांगतो त्यावेळेला इन्स्टिट्यूट लेवलवरती आपल्याला पण तेवढं स्पर्धात्मक राहावं लागेल.
क्या बात आहे,
ही ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे.
खरं आहे,
मग त्याच्यामध्ये असणारे सगळे लूप होल्स, मग कदाचित असंही असू शकेल माझ्याही सिस्टीममध्ये लहानसहान काही गोष्टी असू शकतील ज्या अद्याप मी इरॅडिकेट नाही करू शकलेलो.
बरोबर.
मग त्या छोट्या छोट्या गोष्टी वाईप आउट करून किंवा त्या इरॅडिकेट करून त्याच्यावरतीच जेव्हा आपण काम करत राहतो आणि विद्यार्थ्यांना सातत्यानं एक मोटिवेटेड एन्व्हायरमेंट, अभ्यासासाठी मोटिवेटेड एन्व्हायरमेंट जर आपण क्रिएट करून दिलं, त्याच्या जोडीला चांगल्यात चांगले शिक्षक जर उपलब्ध करून दिले आणि एक प्रॉपर सिस्टम जे त्यांच्या मनामध्ये विश्वास निर्माण करू शकतं. मी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय केली असेल सर, तर विद्यार्थी आणि पालकांच्या मनामध्ये एक विश्वास निर्माण केला की yes we can do it आणि हे इथंच होणार आहे. आणि ते तसंच आहे. म्हणजे ज्या पद्धतीनं प्रोग्रामिंग राबवतं, ज्या पद्धतीनं शिक्षक वर्गामध्ये शिकवत आहेत, त्याचा जर एकूण आढावा घेतला, ज्या कालखंडामध्ये आपण सिलेबस कंप्लीट करतोय, दिलेला शब्द पाळणं म्हणजे काय आहे की आपल्या घरामध्ये बोल पाहतो आपण, लहान मुलं पालकांना इमिटेट करतात ना, ॲज it is imitate करतात.
बरोबर,
हे विद्यार्थी आहेत. हे तसंच जो टीचर असेल किंवा जो कोणी सोकॉल्ड जे कोणी चालवणारे असतील त्यांना ते इमिटेट करणार आहेत. मग त्या पद्धतीनं आपण जर ती भूमिका बाळगली तर मला नाही वाटत याच्यापेक्षा वेगळं काही हा रिझल्ट जनरेट करण्यासाठी लागतं. आणि मग स्पर्धा तर कुठेही असणारच आहे. शेवटी मी हा एक वेगळा विचार करतो, ठीक आहे ते कोट्यातनं आले, सुरुवातीला त्यांची रोपटं लहानच होती, काळाच्या ओघामध्ये ती मंडळी मोठी होत गेली आणि ते आपल्यापर्यंत पोहोचली.
खरं आहे.
We too have the abilities. आपण जे लातूरमध्ये काम करतोय, आज देशात कोट्याचं नाव घेतलं जातं, माझी अशी धारणा आहे की पुढचं कोटा लातूर असलं पाहिजे आणि तेवढं पोटेन्शियल सर निश्चितपणाने लातूरमध्ये आहे.
वा, क्या बात है,
काही गोष्टींवरती काम केलं तर पुढच्या काही वर्षामध्ये शुअरली लातूर हे कोट्यापेक्षा सुद्धा मोठं, म्हणजे आपण प्रति कोटा म्हणण्याचं काही कारण नाही आहे, लातूर हेच नाव कोट्यापेक्षा मोठं होणं अपेक्षित आहे.
करेक्ट, क्या बात है.
ते त्या पद्धतीनं आपण जी
सर, आता एक शेवटचा प्रश्न. तुम्ही दोन वर्ष प्रयोग जे केलेत की तुम्ही ॲडमिशन क्लोज करतात, साधारणपणे खाजगी शिकवणीमध्ये असं करत नाहीत, पण गेल्या दोन वर्षापासून तुम्ही ॲडमिशन अमुक एक तुमची संख्या आली की बंद करतात, तसंच याही वर्षीचं पॅटर्न आहे का?
जी जी होत नाही. येस, बिलकुल बिलकुल, हां बिलकुल. ह्याही वर्षी आम्ही त्याच पद्धतीनं जाणार की एका विशिष्ट ह्याला मला ज्या वेळेला हे होतं, माझं इन्फ्रास्ट्रक्चर संपलेलं आहे किंवा माझ्याकडे उपलब्ध असणाऱ्या शिक्षकांची संख्या संपलेली आहे, त्यावेळेला शिक्षकांपेक्षा सुद्धा इन्फ्रास्ट्रक्चर संपलेलं आहे.
बरोबर,
हे ज्या वेळेला मला हे होईल त्यावेळेला मी ॲडमिशन क्लोज परत एकदा मी तो बोर्ड लावणारच. कारण म्हणजे तुम्ही किती ओढून घेताय याच्यापेक्षा तुम्ही सॅटिस्फॅक्टरीली किती काम करू शकता, कम्फर्ट झोनमध्ये किती काम करू शकता आणि जो शब्द आपण विद्यार्थ्यांना दिलेला आहे तो कशा पद्धतीनं आपण पाळू शकतो, हा याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर आहे असं माझं वैयक्तिक मत आहे सर.
लावून टाकतात. सर धन्यवाद, आपण वेळ दिलात.
Thank you, thank you sir,
यावर्षी तुम्हाला मिळाले जे यश आहे यापेक्षा अधिक यश पुढच्या वर्षी मिळो ह्या शुभेच्छा.
thank you. म आपण मला बोलवलं त्याबद्दल आपलेही मनस्वी धन्यवाद.
दर्शक हो, आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.